नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाकडून एक लेटर समोर आलेलं आहे आणि दिनांक बघा एक चार दोन हजार पंचवीसचं हे लेटर आहे. तर हे लेटर बघा, अंगणवाडी केंद्रामध्ये जो मासिक ई सी सी दिवस आयोजित करण्याबाबतचा हा लेटर आहे. तर ई सी सी डे हे कशा पद्धतीने करायचा, का करायचा आणि ई सी सी डे जर सुट्टी आली तर कधी करायचं, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, महाराष्ट्र शासन एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाचे हे पत्र आहे. महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई. दिनांक बघा एक एप्रिल दोन हजार पंचवीसचे आहे. प्रति बघा, जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बालविकास जिल्हा परिषद सर्व, बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी सर्व. विषय बघा, अंगणवाडी केंद्रामध्ये मासिक ई सी सी दिवस आयोजित करण्याबाबतचे हे परिपत्रक आहे. तर बघा, याच्या अगोदरसुद्धा याच्या संदर्भित एकोणतीस अकरा एकोणतीस अकरा दोन हजार तेवीसला परिपत्रक काढण्यात आले होतं. त्याच्यानंतर बघा पाच आठ दोन हजार तेरामध्ये सुद्धा याचं परिपत्रक काढण्यात आलं होतं. आता एकदा नवीन एकदा परिपत्रक काढण्यात आलं. ते परिपत्रक कशा संदर्भात आहे जाणून घेऊया. तर बघा, उपरोक्त संदर्भित विषयान्वये पोषण भी पढाई भी सक्षम अंगणवाडी मिशन टू पॉईंट झिरो अंतर्गत सर्व अंगणवाडी केंद्रामध्ये मासिक ई सी सी दिवस आयोजित करण्याबाबत केंद्र शासनाच्या संदर्भ क्रमांक एक व दोननुसार कळवण्यात आलेले आहे की संदर्भ क्रमांक तीननुसार अंगणवाडी केंद्रामध्ये ई सी सी दिवस आयोजित करण्याबाबत सूचना देण्यात आलेली आहे. त्यानुसार बघा, प्रत्येक अंगणवाडी केंद्रामध्ये प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेला ई सी सी दिवस आयोजित करण्यात यावा. ई सी सी दिवस दिवसाचे एप्रिल महिन्याचे बघा नियोजन व तपशील सोबत जोडलेले आहे आणि एप्रिल महिन्याच्या दहा तारखेला शासकीय सुट्टी असल्याने त्यानंतरच्या पुढील कार्यालयीन दिवशी ई सी सी दिवस आयोजन करून केलेल्या कार्यक्रमाचे फोटो, व्हिडिओ, अहवाल सोबत जोडून लिंकमध्ये जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांनी या कार्यालयास नियमित सादर करायचा आहे. त्याच्यानंतर बघा, बाल विकास प्रकल्प अधिकारी, मुख्य सेविका, पर्यवेक्षिका यांनी अंगणवाडी सेविका ई सी सी दिवस ई सी सी दिवस आयोजित करण्यासाठी सहकार्य करायचं आहे, तसेच त्यांना मार्गदर्शन करायचं आहे. अंगणवाडी केंद्रास भेट देऊन ई सी सी कार्यक्रमात प्रत्यक्ष सहभागी व्हायचं आहे. बघा, कार्यक्रमाचे फोटो, अहवाल जुन्या लिंकमध्ये सादर न करता पत्रात दिलेल्या नवीन लिंकद्वारे ही सादर करायचे आहे, याची नोंद घ्यायची आहे. बघा, सोबत एप्रिल महिन्याचे नियोजन. दोन नंबर बघा, कार्यक्रमाचे फोटो, व्हिडिओ, अहवाल सादर करण्याची लिंक. तर ही लिंक बघा आपल्या सर्वांना आपल्या सुपरवायझरकडून म्हणजेच की पर्यवेक्षकाकडून भेटणार आहे. आणि येत्या दहा तारखेला शासकीय सुट्टी आहे. अंगणवाड्यांना सुट्टी नाही आहे, परंतु शासकीय सुट्टी आहे, शासकीय कार्यालये बंद आहेत. त्यामुळे ही लिंक आपल्याला अकरा तारखेला भरावी लागणार आहे. तर बघा, कैलास पगारे आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई अशा पद्धतीने हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. तर अंगणवाडी सेविकेने ई सी सी दिवस आता प्रत्येक महिन्याला हे ई सी सी डे भरायचंच आहे, परंतु जर एखाद्या महिन्यामध्ये दहा तारखेला जर सुट्टी असेल तर त्या महिन्याचा ई सी सी डे येणाऱ्या पुढच्या पुढच्या दिवशी करायचा. जरी पुढच्या दिवशी सुट्टी असली, समजा शनिवारी रविवारी सलग सुट्टी येते कधी, जर अशी सुट्टी असेल तर तो सोमवारी भरायचा आहे. आणि ई सी सी डे हे प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेला कंपल्सरी भरायचा आहे, परंतु दहा तारखेला काही कारणास्तव सुट्टी असेल तर अकरा तारखेला हा ई सी सी डे भरायचा आहे. आणि जुन्या लिंकमध्ये कोणत्याही प्रकारची माहिती भरायची नाही आहे. आपल्या सुपरवायझरकडून प्रत्येक वेळेस नवीन लिंक याच्यासाठी येणार आहे, त्या नवीन लिंकमध्येच आपला ई सी सी डे भरायचा आहे. जर दु जुन्या लिंकमध्ये आपण अगोदर पाठवलेल्या लिंकमध्ये जर ई सी सी डे भरला तर आपल्या प्रकल्प अधिकाऱ्यांकडे तो ई सी सी डे भरलेला दिसणार नाही व आपला तिथं झिरो आकडा जाणार आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकेंना एकच विनंती आहे की ज्यावेळेस नवीन याची लिंक प्रत्येक वेळेस नवीन लिंक येत असते, प्रत्येक महिन्याला याची नवीन लिंक येत असते, त्याच नवीन लिंकमध्ये आपण ई सी सी डे हा भरायचा आहे. व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडीच्या नवीन अपडेट असू द्या किंवा पोषण ट्रॅकरच्या नवीन अपडेट अपडेट असू द्या, हे सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.